चिखलदरा तर खूप वेळा बघितलं त्यांना, पण तिथलं जे नॅचरल आहे ना सगळं, तर त्याची म्हणजे मज्जा वेगळीच असते. त्याचा आस्वाद घ्यायला आलो होतो आम्ही. म्हणजे वेगळंच निसर्गरम्य वातावरण आहे ते. ताकातलं बेसन, आलूची चटणी, शेंगदाण्याची चटणी, मटकी आणि पोळ्या इतकं सारं घेतलं होतं मी डब्यावर, कारण की आमचा एक दिवसाचा टूर होता. म्हणजे सकाळी निघालेलो होतो आम्ही आणि दुपारी दुपारचं जेवण होतं हे सोबत घेतलेलं.
दीदी,
अ?
जागा नसली तर ते कचाकच बसतो आपण, पण दुसरी गाडी नाही केली.
आमचा टूर म्हणजे कुठे निघाला, तर आमचा टूर निघालेला आहे चिखलदऱ्याला, कारण की दोन दिवसाच्या सुट्ट्या आलेल्या त्या मुलांना, तर म्हटलं चिखलदऱ्याला जाऊन येऊ आपण, कारण की खूप दिवस झाले कुठं गेलेलो नव्हतो आम्ही. या उन्हाळ्यामध्ये कुठंच गेलो नाही, कारण की माझ्या मुलाची दहावी आहे त्याच्यामुळे. पण मग म्हटलं चला थोडंसं फ्रेश वाटेल, मग माइंड फ्रेश होईल थोडा, तर त्याच्यामुळे मग गेलेलो होतो. आणि आमची आई पण कुठं गेलेल्या नव्हत्या, तर त्यांना पण थोडंसं बरं वाटेल, त्याच्यामुळे आम्ही गेलेलो होतो.
ते बाबा कुठे चालले बा?
हो हो. कुठे चाललो तिथं आपण?
चिखलदऱ्याला.
चिखलदऱ्याला. चांगले एन्जॉय करू आपण. हा,
हो. आज स्कूल पण गेली.
बघ पाऊस पण येतो. नाही, स्कूल नाही आज.
आज स्कूल पण गेली.
स्कूल पण नाही आहे आज, पण नाही, उद्या पण नाही आहे.
दोन दिवस नाही.
दोन दिवस, दोन दिवस सुट्टी आहे ना, म्हणून आम्ही चिखलदऱ्याला चाललो आता, आहे ना तू? मजा येत आहे. हा,
व्हिडिओ बनवायचा होता, पण व्हिडिओ बनवायला काही चान्सच नाही भेटत आहे.
हो ना यार, म्हणून चाललो ना आपण. हा,
तिथं नाईस लोकेशन भेटली पाहिजे
एकदम हम्म, मस्त लोकेशन भेटते तिथं आपल्याला.
आणि तिच्या बडे पप्पा सोबत व्हिडिओ बनवणार.
हा, आमचा व्हिडिओ काढशील का?
<laughs> तुमचा पण काढणार, तुमचा पण काढ.
आ काय आ रील्स वगैरे काढू आम्ही छानपैकी मस्त, आहे ना तिथे?
हो हो.
आ रील्स काढू. चला चला, आता पेट्रोल टाकतो गाडीत आपण.
पण पाऊस.
दुपारचे दोन वाजलेले होते, तर आता बसलेलो आहे आम्ही जेवायला सगळेजणं, आणि ते पण शेतामध्ये. आणि खरोखर ताईंना शेतामध्ये जेवायला खूप आवडते मला, तुम्हाला पण आवडत असेल.
पुरा.
हा जो रस्ता आहे ना ताईंनो, हा हिवरखेड मार्गे आहे. आम्ही हिवरखेड मार्गे गेलेलो होतो. आणि या रोडने माहीत आहे का सूर्यधाबा पण आहे. तर म्हटलं चला सूर्यधाबा पण पाहायला मिळेल आपल्याला, कारण की सूर्यधाबा पण खूप छान आहे. मुलं वगैरे म्हटलं खेळतील. पण झालं असं की एवढा पाऊस होता ना, भयानक पाऊस होता, तर त्या पावसामुळे सूर्यधाबा बंद होता, त्याच्यामुळे आम्ही तिथे जाऊ नाही शकलो. तर मग त्याच्यामुळे मग सरळ आम्ही चिखलदराच गेलो गेलेलो होतो. तर हे बघा, पाहू शकता सगळीकडे हिरवळ आहे, सगळं हिरवं हिरवं आहे. हे बघा, पावसाळा म्हटलं की किती छान असते ना बाहेर, सगळीकडे हिरवं हिरवं आणि खूप छान वाटते पाहायला. आणि त्यातल्या त्यात चिखलदऱ्याला जाताना म्हटलं म्हणजे खूप छान रस्ता आहे, एकदम शांत रस्ता आणि दोन्ही बाजूनी हिरवं आणि निसर्गाच्या सान्निध्यात खूप छान वाटते असं.
आतच आहे रे, पिंकीच्या आतच आहे.
आणि आजूबाजूनं पहाड पाहू शकता आपण, किती मोठे मोठ्या टेकड्या आहेत ते आणि दऱ्या वगैरे असं खूप पाहायला मिळते ताईनं चिखलदऱ्याला गेलं की. आपल्या विदर्भामधलं मोठं सगळ्यात मोठं प्रेक्षणीय स्थळ आहे ते. आणि बऱ्याचशा पिकनिक वगैरे पण जातात तिथे शाळेमधल्या. आम्ही पण गेलेलो होतो लहानपणी आणि खूपदा गेलेलो आहे आम्ही, पण पावसाळ्यात नव्हतं गेलो. तर म्हटलं चला पावसाळ्यात पावसाळ्यात कुठे फिरतो म्हटलं ना ताईंनो की एकदम वेगळी मजा वाटते. त्याच्यामुळे मग आम्ही यावेळेस पावसाळ्यात निघालेलो होतो. मागच्या वेळेस आम्ही डिसेंबरला गेलो होतो थर्टी फर्स्टला, पण तेव्हा काही एवढं वातावरण छान नव्हतं तिकडचं. पण आता पावसाळा म्हटल्यानंतर एवढं छान वातावरण आहे ना, खूप छान वातावरण. आणि म्हणून मग आम्ही जायचं ठरवलेलं होतं.
धबधब्यामध्ये पाणी नाही आहे.
आणि हा बघू पाहू शकता हा रस्ता कसा आहे ते, एकदम नागमोडी रस्ता आहे, कारण की चिखलदरा म्हटलं म्हणजे एकदम टोकावर आहे. त्याच्यामुळे मग नागमोडी रस्ता, कोणाकोणाला त्रास पण होते गाडीत प्रवास कर प्रवासात लहान मुलं असली ना तर आपल्याला खूप वेळा गाडी थांबवावं लागते, त्याच्यामुळे वेळ होतेच कुठं पोहोचायला. तर ताईंनो, आत्ता पोचलेलो आहे आम्ही चिखलदऱ्याला आणि आता खूप वेळ झाला आम्हाला, संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी कसं सगळं बंद असते, काही पाहता नाही येत. तर आम्ही केली आता रूम बुक आणि जे आम्हाला पाहायचं आहे ना ते उद्या पाहू आम्ही. तर तुम्हाला आमची रूम दाखवते.
रूम के एंट्री में हम मिलेंगे.
आइए, फर्स्ट तो ये मिलेगा मम्मा, फर्स्ट ये, सेकंड बेड, थर्ड इधर अपने को चादर मिलेगी, इधर सो सकते हैं, इधर कोई और सो सकता है.
हे बघा. आणि इथं माहीत आहे का, थंडीच्या वेळेस मग असं काही पेटवतात ते शेकोटी वगैरे. थांब ना ग, तू कशाला बसली? आणि इथं कपाट दिलं त्यांनी. इथं आहे बेड आणि वर पण फॅन आहे, इकडून पण फॅन आहे.
आता किती वाजले?
हे बघा, छान आहे रूम.
मम्मा आठ वाजले.
आणि रूम खूप मोठी आहे. आता आम्ही झालेलो आहे फ्रेश. आणि हे बघा, आणि खूप थकलो आम्ही, खूप थकलो. हे बघा, एवढा दिवसभरचा प्रवास होता मुलांचा, पण मुलं पा काय झालं मस्त्या करत आहेत. आणि खूप थकलो आज आम्ही. आज त्याच्यामुळे मग आम्ही काहीच पाहत नाही, फक्त आज फक्त आराम करू आहे ना ग.
हो, उद्या जाणार आहोत आम्ही फिरायला.
उद्या जाऊ आम्ही फिरायला. आणि उद्या उद्या जायचं ना फिरायला?
हो.
हा, तर उद्या जाऊ आम्ही आता फिरायला. तर आता आम्ही छान जेवण करू आम्ही. आणि आम्ही जेवणात काय करू, जेवणात काय खाऊ माहीत आहे का? तर आम्ही आज नॉनव्हेज
नॉनव्हेज
नॉनव्हेज खाऊ छान. तर तुम्हाला दाखवतेच मी जेव्हा जेवण करू तेव्हा. तर आम्ही माहीत आहे का, उद्या आम्ही खूप एन्जॉय करू आम्ही. आणि हे सगळं तुमच्यासोबत पण शेअर करते. आम्हा माझ्या सगळ्या फॅमिलीची ओळख म्हणजे तुम्हाला करून द्यायचं काही कामच नाही, कारण की सगळे तुमच्या सगळ्यांना ओळखता तुम्ही.
कारण की तुम्ही सगळ्यांना ओळखतात.
हां, खूप मजा येते मुलांना, खूपच एन्जॉय करते.
चुप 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 चुप.
हे आहे वैशालीची रूम. हे आई पण बसलेलं आहे. थकल्या का आई?
हो, थकले नाही.
थकल्या का?
हा, थकले नाही तर काय?
थकल्या का? खूप प्रवास झाला आहे ना, सहा घंटे, सहा घंट्याचा प्रवास झाला.
मग काय तर. हा, असं वाटते कधी येते कधी येते.
आणि मी उलट्या. वैशाली तर बस थंडी गार झाली, उलट्या करू करू थंडी गार झाली वैशाली.
नाही, ते इतके वाटते होत नसतं तिला ते.
नाही, बंद झाले आता, पण आज झाले ते रस्ता नागमोडी आहे ना रस्ता.
दादा माझं दादा
त्याच्यामुळे चिखलदऱ्याला येताना सगळेजण गोळ्या आणतात, कारण की उलटी नाही झाली पाहिजे म्हणून. आम्ही उद्या काय काय करू हे सगळं तुमच्यासोबत शेअर करू आता, आहे ना तू?
हम्म.
पण पहिल्यांदा आता करू आपण जेवण. आपल्याला लागल्या भुका आहे ना अरेश, आहे ना?
हा हा
आपल्याला भुका लागल्या ना आता. हा, छान जेवण करू आम्ही.
तो खूप मस्तीमध्ये आहे आता.
हा,
डोकं खूप दुखत आहे,
कशानं अनु तुला कसं वाटत आहे? मस्त. दीदी तुला?
इतकं डोकं दुखत होतं असं वाटत होतं कधी पोचू कधी पोचू. आणि जंगलमध्ये जंगलमध्ये एंट्री जंगलमध्ये जंगलमध्ये जेव्हा एंट्री केली ना असं वाटत होतं पोचतच नाही.
आरेश तुला कसं वाटत आहे? कसं वाटत आहे? मजा येत आहे.
आणि तो किती आणि त्याच्यानंतर ते आलतं ना असं असं वाटत होतं.
हो यार, हो.
त्याच्यानंतर वाटत होतं आपण पूर्ण हायवर होतो ना, किती टॉपवर होतो आपण.
हा, अगं हे चिखलदरा एकदम वर आहे ना, त्याच्यामुळे.
तर त्याच्या हा तर तिथून आहे की नाही असं वाटत होतं की फक्त लाईट दिसत होती आणि पूर्ण काळं, आणखीन काहीच नाही दिसत होतं.
हा आहे ना, एकदम वर आहे ना, म्हणून असं गोल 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 गोल.
असं वाटत होतं असं गोल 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 असं डोकं दुख काही असं डोकं दुखत आहे ना, तर त्या इकडे आहे की नाही इथं जेवण करू शकतो आणि तिथं स्पेशली फिरायला पण आहे.
हा, पोटात कसं तरी होते ना.
आणि तुम्हाला मी हे बाहेरचे साईड दाखवते. बाहेर खूपच थंडी आहे आणि माझ्या भावाचं जॅकेट आहे आणि माझं जॅकेट थैलीत आहे. तर कधी पण टायगर येऊ शकते. आणि इथं खूप घाण आहे. आणि इथं या साईडने किचन आहे. या दोघांची मस्ती चालू आहे. इथं पण आहे. हे पूर्ण रिअल आहे, खूप रिअल आहे. या साईडने बघू शकतो, या साईडने अंदर आहे. या साईडने आपण जेवण करू शकतो. Then इथं मस्त लाईट आहे बाहेरपेक्षा. आई पण यांना इतकी रागवत आहे ना, इतके खेळत आहे ते, तर इतके खेळत असतात. हे बनवायला झालेले आहेत आता. दान इतके इतकशा मधुमक्षीची भियत आहेत ते. त्या कॅमेरा लावला. हे पाहू शकता तुम्ही. तर गाईज मला
जाणं मांजरीजवळ जाणं.
बसू दे तिला. थांब ना रे, बसू दे ना तिला एका जागेवर. हात लावते, हा काय माहित.
हात धुवून घ्यायचे स्वच्छ. संपलं.
दादा पंजे हात नाही लावू देत ते.
केस गळतात दादा तिचे असे.
तर आम्ही आता रोस्टेड खात आहे.
अरे अनु मी नाही खाता.
मुलांना खूप भुका लागल्या, तोपर्यंत स्वयंपाक होत आहे इथे. आणि रोस्टेड एवढं छान आहे ना, खूप टेस्टी आहे.
कशाचं चिकन असणार हे?
चिकन कशाचं असणार?
चिकनचं.
चिकनचं.
अनु दादा आणि मी एक रील बनवली.
आरेशने बनवत का?
हो, आदेश सोबत पण बनवली.
हे बघा त्यांना रोस्टेड खूप टेस्टी आहे.
आणि नाकातून पाणी सुटत आहे.
<laughs> अनु कसा आहे?
मस्त मस्त.
हम्म?
पहिले पीस
नाही पीस पण खाणार. हे पीस कसं म्हणजे
खतम करायचा हा?
मग काय म्हणून खाणार. तर गाईस हे पाहू शकता, हे फुलं नकली वाटत असं.
आणि या झाडाला माहित आहे का असे फुलं आलेले आहेत. आणि दुरून माहित आहे का असं नकली वाटते हे, आहे ना दिदू?
हो, पण याचे पान लीफ is very real आहे.
नकली वाटते ना, पण हे real झाड आहे. हे बघा, हे बघा कुंडे याचे.
असं वाटते याने मसाज होते, पण मग हे मसाजचं झाड आहे.
हो, किती छान आहे ग.
हो, असं करू असं करून पहा, दाखव, करून पहा, कर.
हम्म, मस्त वाटते
असं नाही, इकडून असं असं कर.
हे असं.
हा, हाताने असं असं असं.
हो ग, <laughs> स्क्रबर सारखं.
हा, हे पहा,
हम्म, मस्त आहे.
सगळ्यात व्हाईट व्हाईट. तर तुम्ही हे फ्लावर, हे पण नकली वाटते. हे खूप सुंदर दिसते फ्लावर. असे फ्लावर कुठेच नाही भेटतात.
आणि हे जे आहे ना ताईंनो, हे हॉटेलच्या बाहेरचं आहे आणि आपण बघू शकता किती छान हॉटेल आहे ते. आणि आजूबाजूचा परिसर पण इतका छान होता ना, पूर्ण झाडं.